भक्ती विठोबाची, सेवा आरोग्याची या ब्रीदवाक्यानुसार सार्वजनिक आरोग्य विभाग व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष यांच्या वतीनं आषाढी वारी निमित्त पंढरी नगरीमध्ये दिनांक 5 ते 7 जुलैपर्यंत तीन रस्ता इथं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून आरोग्य विभागामार्फत पालखी मार्गावर मोफत तपासणी, औषधोपचार, आरोग्य दूत मार्फत आरोग्य सेवा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याच्या माध्यमातून मोफत सेवा, पाणी नमुने तपासणी, सुसज्ज आरोग्य पथके, हिरकणी कक्ष, वारकऱ्यांची चरण सेवा, आरोग्य शिक्षण संवाद, आरोग्य ज्ञानेश्वरी उपक्रम, आरोग्य शिबिरात चष्मे वाटप, औषधी किट वाटप, मुक्कामाच्या ठिकाणी अतिदक्षता कक्ष, चित्ररथांमार्फत जनजागृती, धूर फवारणी, महाआरोग्य शिबिर असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जात असून तीन रस्ता पंढरपूर इथं दिनांक 5 ते 7 जुलैपर्यंत होणाऱ्या शिबिराचा भाविकांनी जास्तीत जास्त संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलंय.